कायद्यातील कोणकोणत्या तरतुदी अंतर्गत हिंदू पत्नी ही आपल्या पतीकडून मेंटेनन्स म्हणजेच पोटगी मागू शकते? भारतामध्ये सामान्यतः कायद्याचे हे दोन प्रकार असतात. एक म्हणजेच सर्वसामान्य कायदा, त्याला आपण जनरल लॉज म्हणतो आणि दुसरा म्हणजे वैयक्तिक कायदा, त्याला आपण पर्सनल लॉज म्हणतो. जनरल लॉज म्हणजे काय? तर जनरल लॉ हे कोणत्याही धर्मावरती आधारित नसतात, म्हणजेच ते धर्मनिरपेक्ष असतात. ह्यामध्ये कोणकोणत्या तरतुदी आहेत? तर त्यातील पहिली तरतूद म्हणजेच कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंधक कायदा 2005चे कलम 20. दुसरी तरतूद म्हणजेच भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023चे कलम 144 आणि तिसरी म्हणजे विशेष विवाह कायदा 1954चे कलम 36 आणि 37. पर्सनल लॉजमध्ये कोणकोणत्या प्रोव्हिजन्स आहेत? तर त्यातील पहिली प्रोव्हिजन म्हणजे हिंदू विवाह कायदा 1955चे कलम 24 आणि कलम 25 आणि दुसरी म्हणजे हिंदू दत्तक विधान आणि पोटगी कायदा 1956चे कलम 18. ह्या तरतुदी अंतर्गत हिंदू पत्नी ही आपल्या पतीकडून तिच्या भरणपोषणासाठी मेंटेनन्स म्हणजेच पोटगी मागू शकते.